नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो संवाद आहे त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण मेजर स्प्रे ह्या विषयावर बोलतोय. बघा बंधूंनो, मेजर स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी, 200 ml यश अल्फा इतकाच हा स्प्रे आहे. जर आपण ह्या 100 लिटर पाण्याला 200 ml यश अल्फा आणि 100 ग्रॅम थायोन्यूट्री टाकली किंवा सल्फर टाकलं तर भुरीसाठी चांगला काम करतो. आणि फ्लॉवरिंगच्या अगोदर 100 लिटर पाण्यासाठी 200 ml यश अल्फा आणि 100 ग्रॅम M45 टाकून मारलं तर हा डावणीसाठी चांगला काम करतो. मेजर हा दोन्ही प्रकारे काम करतोय. म्हणजे इतर मोठ्या मॉलिक्यूल घेण्याची अजिबात आवश्यकता भासत नाही. खूप निकडीची लागली तरच स्प्रे घ्या, अन्यथा नुसत्या मेजर स्प्रेवर सुद्धा आपण इथून पुढचा प्लॉट चांगला काढू शकतो. बघा बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या अंतर्गत आपण मॅजिक स्प्रे, मास्टर स्प्रे आणि मेजर स्प्रे हे 3 स्प्रे दिलेले आहेत. खरोखर त्याचा आपल्या एकूणच सगळ्याच प्रकारच्या पिकांसाठी, शेतीसाठी आपण वापर करून घेण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ आहे ती चळवळ इतर बागायतदारांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.